तालुक्यातील करवंद येथे बनावट खताचा मिनी कारखाना शहर पोलीस आणि कृषी विभागाच्या संयुक्त पथकाने 11 जुलै 2024 रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास उद्ध्वस्त केला आहे. सदर बनावट कारखाना हा संशयित किशोर शालिग्राम पाटील, राहणार करवंद, हल्ली मुक्काम शिरपूर, हा इतर साथीदारांच्या मदतीने चालवित असल्याची माहिती समोर आली आहे. शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून पथकाने तालुक्यातील करवंद येथील भिलाटीलगत कैलासवासी अण्णासाहेब जयराम बंदा पाटील कृषी फार्म हाऊसवर संयुक्त पथकाने दुपारी छापा टाकला. सदर ठिकाणी पथकास असे विविध प्रकारचे पाण्यात विरघळणारे बनावट खत तयार करून 1 किलोग्रॅम, 25 किलोग्रॅम वजनाचे पॅकिंग करताना आढळून आले. पथकाने तयार खताचा साठा, मटेरियल, पॅकिंग मशीन, वजन काटा आणि तयार असा 25 ते 30 लाखांचा मुद्देमाल जागीच ताब्यात घेतला असून पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली आहे. याबाबत अधिक माहिती पोलीस निरीक्षक के. के. पाटील यांनी दिली. सदर फार्म हाऊसमधील गोडाऊन हे संशयित किशोर पाटील यांनी भाडेतत्वावर घेऊन काही महिन्यांपासून संशयित हा सदर ठिकाणी बनावट खताचा कारखाना चालवित असल्याची माहिती सूत्रांनी दिली. तसेच संशयितावर यापूर्वी देखील बनावट खत तयार करून विक्री केल्याचा गुन्हा दाखल आहे. सदर कारवाईची वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक के. के. पाटील, PSI Hemant Khairnar, Sandeep Darwade, DB पथकाचे योगेश दाभाडे, विनोद आखडमल, विनोद कोळी, मनोज दाभाडे, मनोज महाजन, होमगार्ड मिथुन पवार आदींच्या पथकाने केले आहे.
आज सकाळी आमच्या गुन्हे शोध पथकाचे अंमलदार यांना गोपनीय माहिती मिळाली की करवंद गावामध्ये एक व्यक्ती बनावट खतांची पॅकिंग करून विक्री करीत आहे. त्यावरून आमच्या लोकांनी या ठिकाणी छापा टाकला असता या ठिकाणी करवंद गावामध्ये राहणारा किशोर पाटील हा बनावट खतांची पॅकिंग करून विक्री करण्याच्या उद्देशाने या ठिकाणी पॅकिंग करताना त्यांची माणसं मिळून आलेली आहेत. त्यावरून आम्ही कृषी अधिकारी यांना या ठिकाणी पाचारण केलेलं आहे. त्यांनी सर्व मुद्देमालाची तपासणी केलेली आहे, सॅम्पल घेतलेले आहेत आणि पुढील कारवाई कृषी खात्याचे अधिकारी करतात.
साधारणतः किती किमतीचा मुद्देमाल असतो?
जवळपास 20 ते 25 लाखाचा मुद्देमाल या ठिकाणी मिळून आलेला आहे.